नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण शिल्लक राहिलेल्या चपातीपासून एक नाश्ता बनवणार आहोत. माझ्याकडे दोन चपात्या शिल्लक राहिलेल्या आहेत, त्याचा आपण आज नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी आपण पहिल्यांदा एक बाउल घेऊया. त्यामध्ये आता इथं मी एक कांदा बारीक कट केलेला आहे, टोमॅटो बारीक कट केलेला आहे एक, आणि स्वीट कॉर्न आहेत, स्वीट कॉर्न उकडून घेतलेला आहे. आता आपण हे सर्व या बाउलमध्ये घालूया. त्यामध्ये थोडासा चाट मसाला घालूया, थोडंसं चवीनुसार मीठ घालूया, थोडंसं लाल तिखट घालूया, थोडीशी कोथिंबीर घालूया. आता आपण यामध्ये एक चमच टोमॅटो सॉस घालूया आणि हे सर्व आपण एकत्र करून घेऊया. मस्त असं आपलं हे सारण तयार झालेलं आहे. हे बाजूला ठेवूया. एक प्लेट घेतलेली आहे, त्यावर आता आपण एक चपाती घेऊया आणि हे सारण आपण यावर घालूया. माझ्याकडे थोडंसं पनीर आहे, ते पनीर खिसून घेऊया आपण याच्यावर अशा पद्धतीने. अजून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि मस्तपैकी आपण हे असं पलटून घेऊया.
पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तूप घालूया, छानपैकी पसरून घेऊया. आता आपण ही चपाती यामध्ये ठेवूया आणि मस्तपैकी खरपूस अशी आपण आता ही भाजून घेऊया. आता आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया आणि मस्तपैकी आपली आता खरपूस अशी पोळी भाजून घेऊया. मस्त अशी आपली दोन्ही बाजूने चपाती भाजून तयार आहे. आता आपण काढून घेऊया. मस्त अशा आपल्या शिळ्या चपातीचं नाश्ता तयार झालेला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.